मित्र.
परममित्र ओंकारजी जाधव.
ओंकारजी जाधव यांचा आज तरुणीचा कार्यक्रम आहे. तुम्ही काय होतं?
झालोय आम्ही आमच्या ओंकार जाधवच्या पसंतीचा कार्यक्रम पाहण्यासाठी. आता ओंकारजी आमच्या रविवारचे दौरे बंद होणार आहेत, म्हणजे क्रिकेट विकेटला जाणं बिणं सगळं बंद. व्हिडिओ त्याचे आता अरे आता ओंकारची बोलले थोड्या दिवसांनी रविवार सगळे बंद होतील ना?
हा, सगळं.
आता सगळे क्रिकेट बिकेट सगळं बंद.
महाडला जाणं, नाश्ता करणं सगळं बंद.
आता टाइमपास विमपास फेऱ्या सगळ्या बंद आहे. आता फक्त एकच काम आणि घर, बाकी दुसरं काय नाही. आता ओंकार ते पेढा कवर पण
माझा फोटो काढते.
तुमचा पण फोटो काढते.
हे ओंकारचे काका.
काय म्हणताय? हे ओंकारचे मोठे काका.
असा बोल.
यांना जाम ओंकार घाबरतो सगळ्यात जास्त.
डॉन Don.
आहे का नाही? Don. Don कोण जाधव ते हेच. तर फुल तयारीत आलाय. काल येता येता सगळं व्हिडिओ व्हिडिओ बघून आलाय. फोटोचे पोज बीज कसे काय कुठलं ॲक्शन सगळी स्टाईल बघा. आणि त्याच पोजमध्ये आता व्हिडिओ काढते, म्हणजे ते यायच्या आधी खूप तयारी केलेली दिसते भरपूर.
हातामध्ये आहे करतो ना.
व्हिडिओ करायचे.
एकच व्हिडिओ जास्त नको व्हिडिओ जास्त.
घरची गडबड केवढी जोरदार फोटोची.
असं मी जास्त हे करतो ना.
मी काय?
तू इथे आहे म्हटलं. आणि हा बुके इकडे वाईट ठेवला दिसला पाहिजे. भाई मेहुल सावंत आज काय?
हे ना आता आता पहिल्याच दिवशी पंजा लढवते दोघं पण.
कापले आहे का?
बघा पंजा लढवायची त्यांची पोज कशी चालू आहे ती दोघांची.
हे काय, तुझा हात असा ठेव. तेवढा ठेव, तू इथे ठेव. आणि पुरतंय का पहिला बघू दे.
बिहाइंड the scene एकदम खतरनाक आहेत व्हिडिओचे, त्यातच मजा खरी बघायला टाइमपास.
पुरतंय ना? थोडं वरती घ्या ना.
पान ठेवलं तर चालेल.
बघा गावाकडचं
2 मिनिटांनी मला फ्रेश नाही बरोबर येतोय क्लिअर.
हा, आणि मग ते एडिट कर. हे असं करू, असं ना,
थांब जरा, थांब थांब. हा, पहिला असं डायरेक्ट नाही करायचं, असं ठेव करा. थांब जरा, ब्लर झाला 2 मिनिटं. तसंच राहा, तसंच राहा, परत जा तसंच.
असं तर परत तेच करू.
हा, तसंच करा. थोडा पाहतो, चेहरा पाठी घे तुझा. हा, स्टार्ट.
ओंकार एवढ्या पोज बघून आणले बघा, बुके दिलं माझ्या हातात आणि त्याची पोज चालू आहे अजून. ती फोटो काढतोय, सगळं पोज घेतोय आता.
हातात हातात घालून त्या ताराच्या पहिला इकडे इकडे चालत
बघा 2 तास झाले इथे येऊन, अजून पोजच चालू आहेत. आता ही दुसरी नवीन पोज आहे काहीतरी. बघा सगळं एकाच व्हिडिओत टाकणार आहे.
तू हे बोलून तसा का?
हे असं नाही बरोबर वाटत, पकडून चालताना नाही चांगलं वाटत ते.
नाही नाही, तू असं पकड ना, नॉर्मल पकड.
हे लग्नात मला वाटतं जाम टाइमपास करणार आहे. आत्ता यांची एवढी गडबड चालू आहे.
तुला तुला बरोबर वाटत असेल, तुला वाटत असेल काय वाटत घ्यायला लागेल पोरांना.
काय रे लग्नात काय करतील गडबड? तेव्हा ते एवढे फोटो असेल की अल्बम भरून डबल टिबल होतील अल्बम 2-3.
ते नॉर्मल थांब जरा, जवळ हा दोन आणि असं नॉर्मल 2-3 पावलं बघा टाका. थांबा थांबा, सांगाल जाऊ.
चेहरा घेणार नाही.
नाही नाही, या हात घे आणि पुढे घे आणि तुझे बघ.
होतं दे म्हणजे झाला. आता उद्या देशील.
पोज असले एक एक आणले त्यांना समजत नाहीत पोजेस, गडबड आहे फुल.
हो हो, बुके दिलात का आपण तिला?
नवीन आहे समजून घ्या.
ठीक आहे.
मला देतो तुम्ही.
घ्या आता तो तुमच्याकडेच राहणार आहे.
कॅडबरी वगैरे लावून आणायचे की.
नाही, दात खराब होतो.
कॅडबरी काढला ना त्यांनी, येता येतात खाल्लं.
बिल्डर आहे ना.
आवाज असा जमा,
Discipline discipline
protein protein सगळं कॅडबरी काढून घेतलं.
हो हो, कॅडबरी खावलीच का काय तुम्ही?
discipline discipline.
ते असं जमा असंच.
<laughs>
तिला वाजायचं.
चला आता वाजले जवळपास किती, 1 वाजलाय. जेव्हा टाईम झाला आता जायचं डायरेक्ट आपण दुकानात येतो.
आता समोर समोर थांबा.
गाव बघा एकदम शांत सायलेंट मस्त एकदम.
असते तुम्ही दोघं.
आणि इथं आम्ही बॅकग्राऊंड आता बघायला आले, समोर घर बघा कसलं मस्त आहे. त्याला बोला ना इथं मला काढायला 1-2 फोटो. हा बघ कसलं आहे, त्याला वाईड अँगल भारी आहेत फोटो.
ए सूरज, इकडं इकडं.
इथे एक घर भेटलं आम्हाला जुनं मस्त विजय निवास म्हणून, ते भारी आहे. आणि इथं फोटो काढायला जागा,
सूरज,
आणि त्यांचे फोटो सगळे एकाच ठिकाणी चालले तर रस्त्यातच. एक नवीन जागा शोधले, बघू त्यांना आवडते का आता.
ए सूरज.
आणि गावाकडचं घर बघा कसं पाहिजे एकदम मस्त, जसं पाहिजे तसं एकदम भारी. अरे इथं बसून बसून त्यांचे फोटो कसले मस्त येतील माहिती का, ह्या साईडने असे काढतो ते ओल्ड.
हा, बॅकग्राऊंडला पण हे होणार ना.
मग हे खरं जुनं गावचं घर बघा कसलं भारी आहे, असं पाहिजे.
इथे पण बसून चांगले येतील. ए, इथे पण बसून
मग एवढे पोज काढल्यात आणि सगळं भारी भारीतलं घर इथं आहेत, लक्षातच नाही कोणाच्या. बघा गावाकडचं घर जुनं.
मुंबईला राहतात.
एवढ्या पोझिशन झाल्यात आणि एवढ्या लोकेशन चेंज झाले, शेवटी फायनल लास्टला काही घर भेटला नाही. तर त्यांच्या पोज झाल्यात बघा मस्त एकदम भारी. शेवटची शॉट चालू झाला. एक एक पोज चेंज करत सगळं आता तिकडून इकडं आलो, इकडून तिकडं. बघा दोन दोन एडिटर लागलेत, एक इथं एक आहे खास पोज सांगण्यासाठी, हा एक व्हिडिओ काढण्यासाठी आणि हे पोज देण्यासाठी. ओमकार स्टॉपला पॉज केले ओमकारला पण.
डायरेक्ट युट्यूबला टाकतोस काय?
मग
थांबा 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 थांबा, परत थांबा.
चला आपण जाऊ जरा आता बाहेर. फायनली पिक्चर संपलाय, ओमकार झालाय फ्री आता.
दे मला दोन तीन क्लिप. एक गॉगल दाखव, गॉगल दाखव दे दे. आणि असं बुके घ्या हातात.
हा गॉगल लावून टाक.
चला अजून कुठे तरी शेवटचा राहिलाय काय?
अजून काही राहिलाय?
बुके दे. तिकडे तिकडे थांब.
ए ए भावाला पण गॉगल द्या रे.
हे असं घ्या,
अरे माझा गॉगल घेऊन गेले.
मला असं आहे.
असं असं घ्या.
भावाला गॉगल नाही, ओमकारचा गॉगल.
कोणतरी बोला गॉगल चांगला नाही आहे.
असा तो तुझ्याकडे गॉगल बुके बुके.
हा
कोणतरी बोला गॉगल चांगला नाही, माझा गॉगल घालून फिरते बरोबर.
तो हा तो त्या हातात घ्या बुके.
हा
हा बरोबर आहे.
बरोबर. म्हणजे हेडिंग माझीच असेल.
चला फायनली पिक्चर पॅकअप.
चला
चप्पल नाही घेऊन आलीस काय? अशीच आली चप्पल कुठे
आता फायनल, आता बाबा, आता साखरपुड्याला
ए मला फोटो पाठव.
आता डायरेक्ट साखर पडायला.
ना भाई.
आपल्याला ते
ए ओमकार, त्यातले कॅडबरी इडबरी कुठं लावलेल्या काढल्यास त्या?
ती कॅडबरी कुठे गेली यातली?
नाही ते कॅडबरी होतं गेलं कुठं?
कॅडबरी कुठे गेली?
सगळ्या कॅडबरी काढून टाकला, काही ठेवलं नाही त्याच्यात.
कॅडबरी आधी कॅडबरी नाही खात मी, आणलं होतं.
चला आम्ही आता चाललो डायरेक्ट परत घरी रूमवरती. 1:15 वाजले आता, 12 वाजता आलोय, 12 1 1:15.
कॅडबरी दिली ना दिली कॅडबरी नको राहू दे मला काय नाही बोलतो कशाला उगाच मुंगी लागतील कॅडबरी.
चला तर मग त्या घरी रे. आजच्या आज लगेच संध्याकाळी पोपटी म्हणते, कशाबद्दल?
हो, म्हणजेच काय, आपल्या ओंकारदादाचं लग्न ठरलंय
भाव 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 आपला पार्टी येतो
हा
त्याबद्दल खुशीमध्ये
आज ओमकारचा कार्यक्रम फिक्स झाला म्हणून ओमकार फक्त पोपटी देते आणि पोपटीवर पार्टी आमची आज का बघा.
फिक्स झाला. पोपटीचं प्लॅनिंग
भाई. आपण पोपटी नाही ह्याच्यामध्ये लावू, हंड्यामध्ये लावू.
हंड्यातला ड्रम मध्ये लाव.
<laughs> मडक्यात लाव
तुला पोपटी खायचं ना,
ड्रम मध्ये.
तुला फक्त पोपटी खायची, कशात लावायचं मी बघून घे.
हा हा चालेल.
पोपटी लावणार ती पण स्टीलच्या हंड्यामध्ये. त्यांनी बघितली ना, चला पहिल्यांदाच बघा नवीन.
ठीक. पहिल्यांदा नवीन काहीतरी
लोक पत्र्याच्या डब्यात पण लावतात, पण आपण डायरेक्ट स्टीलच्या हंड्यातच.
स्टीलच्या
ठीक आहे.
आता हा आपण आता निघालोय महाडला.
तुफानी करते,
चला तर मग आता आपण भेटूया. आणि आपण आता आहोत नांगलवाडी पाटीच्या इथे. हा बघा समोर सावित्री ब्रिज, आणि इथेच गेलेलो आपण जवळपास ईशान्य कांबळे इथे गेलेलो. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आता आपण हायवेला असल्यामुळे आता मोबाईल आता आपण ठेवतोय खिशामध्ये, कारण बाईक सुद्धा आपल्याला ड्रायव्हिंग करायची, त्यामुळे चला तर मग.
जडला जीव तुझ्या या जीवावरती, झालंय पुरत दंग. चुकला ठोका कसा काळजाचा ग, धडधड वाढे संग.
हे सपन हे पहाटेच, अधुऱ्याशा भेटीच, इशारा दे नजरेचा मला. हे मोगऱ्याची दरवळ, श्वासात घुटमळ, तुझ्या पायी झालो मी खुळा.
घडलं कधी हे समजन काही, ये कसा ओंजळीचा
मखमली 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 रेशमाचा दुवा.